मी म्हणलं तू जिथं जातं तिथं जांगडबुत्ता केल्याशिवाय राहत नाही. मग मला म्हणे तू इतक्यांदा अकोल्याला येतं पण माझ्या घरी येत नाही. म्या म्हणलं तू सतरांदा रस्त्यात भेटतं पण घरचा पत्ता काही देत नाही. मग त्यानं मला त्याच्या घरचा पत्ता दिला. पुढच्या चक्रीत मी त्याच्या घरी गेलो. आता त्याच्या घराजवळ गेलो, त्याचं पाच वर्षाचं पोरगं बाहेर उभं होतं. मला पाहून तो म्हणे काका आज गंमत झाली म्हणे, आज म्हणे बाबांनी आईच्या गालाचा मुका घेतला म्हणे. मी त्याला बाजूला गेलो, आतमध्ये गेलो. मला रामदास कमाल झाली, तो पोरगं मोठं झालं. मला असं असं म्हटलं त्यानं, तुला सांगितलं का म्हणे? मला म्हणून तर तुला सांगून राहिलो. अरे तसं काही नाही म्हणे, तू समजतं तसं. हा आमचा म्हणे एक मुलगी आहे म्हणे मोठी, हा लहान मुलगा आहे, हा आहे म्हणे लाडाचा. याचे दोन्ही गाल आम्ही नवरा बायकोनं वाटून घेतले म्हणे. याचा डावा गाल आहे म्हणे महा, उजवा गाल आहे म्हणे त्याच्या आईचा. हा डाव्या गालाले म्हणते म्हणे बाबाचा गाल आणि उजव्या गालाले म्हणते म्हणे आईचा गाल. आज सकाळी गडबडीत मी याच्या डाव्या गालाऐवजी याच्या उजव्या गालाचा मुका घेतला. सायानं साऱ्या मोहल्ल्यात बोंब करून दिली म्हणे का बाबांनी आईच्या गालाचा मुका घेतला. मी म्हणलं रामदास शंभर टक्के तू आहे रे म्हणलं भावा, याची डीएनए टेस्ट करायची काही गरज नाही. मग रामदास म्हणे आता आलाच आहे तर मुक्काम कर. मग मा मुक्काम झाला. संध्याकाळी म्हणे फिरायला चाल. मी म्हणलं बा मी कपडे नाही आणले, माझे कपडे खराब झाले. रामदास म्हणे मी एक नवीन ड्रेस शिवला म्हणे, तू त्याची घडी मोड म्हणे, नाहीतरी तू हे माझे माप सारखेच आहे म्हणे, छत्तीस चोवीस छत्तीसचं माप आहे म्हणे आपलं. मग मी त्याचे कपडे घातले. आता मी तसाही सुंदर असल्याच्यानं, कोण नाही आहे का सुंदर? मी मोबाईल देतो माझ्या बायकोला फोन करा आणि तिला विचारा जगाच्या पाठीवर सगळ्यात सुंदर पुरुष कोण, तर माझ नाव घेते ना ते. जसाच त्याचा ड्रेस घातला तर मी दिसो शाहरुख खान, तो दिसे प्रेम चोपडा. मग रस्त्यानं जाताना मी अकोला पाहून राहिलो, तो कपडे पाहून राहिला. त्याला वाटे याला जुने दिलेले असते आणि आपण नवीन घातले असते तर. मी अकोला पाहून राहिलो, तो कपडे पाहून राहिला. एक दोस्त भेटला, कोण आहे म्हणे पाहुणे? अरे मिर्झा साहेब म्हणे, मिर्झा एक्सप्रेसवाले, जांगड बुत्तेवाले, हास्य सम्राटवाले. पण याच्या अंगावरचे जे कपडे आहे ते माय होय म्हणे. याला तुले कपडे मागितले होते काय? आता मागतले तर तू होय काय सांगतो? बरं म्हणे नाही सांगत म्हणे. मग पुढं गेलो, मी अकोला पाहून राहिलो, हा कपडे पाहून राहिला. भेटला दुसरा दोस्त, कोण आहे म्हणे पाहुणे? अरे मिर्झा साहेब म्हणे, जांगड बुत्तेवाले. आणि याच्या अंगावरचे जे कपडे आहे ते त्याचेच होय म्हणे, माय नोय बा म्हणे. मला जेव्हा तू म्हणतं का त्याचेच होय, याचा अर्थ त्याचे नोय. आता का म्हणलं तू कपड्याचा विषय काढशील तर खेटरच खाशील. मग थोडं पुढं गेलो, तिसरा मित्र भेटला, कोण आहे म्हणे पाहुणे? अरे मिर्झा साहेब होय म्हणे. राहिला म्हणे त्याच्या अंगावरच्या कपड्याचा प्रश्न, तर ते कोणाचे आहे मला माहित नाही रे बा म्हणे. एक शेवटचा किस्सा त्याचा सांगतो, तुमची रजा घेतो. मी म्हणलं आता तू वापस चाल, नाही तर तू कपडे घे, मी चड्डी बनवून तुझ्यासोबत येतो. मग आम्ही वापस गेलो, जेवलो आणि गप्पा करत बसलो. मी, रामदास, त्याची पोरगी, त्याचं पोरगण, त्याची बायको, पाच जण. आता गप्पा सुरू झाल्या. आता गप्पा करता करता माझ्या ध्यानात आलं की याच्या घरी पलंग एकच आहे. अरे मला झोपेचाही जांगडबुत्ताच दिसते. आता झोपणारे पाच आणि पलंग आहे एक.
मग मी ठरवलं का आपण झोपेचं नाव घ्यायचं नाही. मग रामदास झोपेचं नाव घे नाही आणि मले घेता ये नाही. अकरा वाजलं तर मी जांभईसाठी तोंड फाडलं तर रामदास म्हणे मिर्झा तुला झोप येते का? म्हणलं कहीची म्हणजे कहीपासूनची. मग सांगत काऊन नाही म्हणे. अरे म्हणलं पलंग एक आहे, झोपणारे पाच आहे. रामदास म्हणे आपल्यापाशी म्हणे आयडिया आहे म्हणे, म्हणलं आपल्यापाशी बी एस एन एल आहे. तसं नाही म्हणे, एक युक्ती आहे म्हणे. मला कशी पाय म्हणे तो आता. त्यानं टाळी वाजवली, झोपाय म्हणे पोट्टे हो. त्याचे दोन्ही पोरं ते पोरगीन पोरग पलंगावर उडी मारून गेले. दोन मिनिटात घोरायला लागले. यानं ते दोन्ही पोरं पोरी चादरीत गुंडाळले, असे उचलले आणि मोळीसारखे भीतीला लावून ठेवून दिले असे. मग गोदरेजची अलमारी उघडली, नवीन चादर काढली, पलंगावर आथरली. मला म्हणे मिर्झा झोप म्हणे तो आता. मला तुमचं कसं आम्ही वाटच पाहून राहिलो म्हणे, तू का झोपतं त्याची. आता मला झोप येऊन आली होती, मला धुळ्यात गेले नवरा बायको. म्या पलंगावर अंग टाकलं, दोन मिनिटात मी घोरायला लागलो. आणि जो सकाळी मला जाग आला तर मी चादरीत गुंडाळून यालेच शेजून उभा होतो असा भिंतीले.